मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, दिवसभर काही लोक टीव्हीच्या समोर बसलेले असतात किंवा आताही दिवस निघाल्यापासून तर 10-11 वाजेपर्यंत सर्व टीव्हीच्या जवळ बसले असतात. त्या प्रत्येकाला असं वाटते की आता काहीतरी ऐकायला मिळेल, आपल्या मतदारसंघातील आमदाराचं नाव ऐकायला मिळेल, आपल्या मतदारसंघाला पालकमंत्री कोण असेल हे ऐकायला मिळेल, जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कॅबिनेट, यापैकी काही नावं आपल्याला ऐकायला मिळतील. यासाठी त्यांचे कान टवकारून राज्यातील तमाम लोक, राज्यकर्ते किंवा राजकारणी हे टीव्ही समोर बसलेले आहेत. पण आपण ज्या बातम्या आता ऐकतोय ना, त्या टीव्ही चॅनलवाल्यांना सुद्धा काहीच बातम्या मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही प्रत्येक बातमी ऐका, प्रत्येक ते सांगल्यानंतर ते शेवटी म्हणतात अशी सूत्राची माहिती, प्रत्येक राज्यात असं होईल तसं होईल अशी सूत्राची माहिती, प्रत्येक बातमी ही सूत्राची माहिती आहे. आता सूत्र कोणते? टीव्ही चॅनलवाले प्रतिनिधी किंवा चॅनलचे संपादक यांची सूत्र म्हणजे कोणती? म्हणजे सकाळी सकाळी वाजणारे भोंगे, या भोंग्यांच्या तोंडून जे काही भोंग्यातून निघते ते यांची सूत्र. मंडळी, मी असं म्हणतो, तुम्ही बड्या बड्या वृत्तपत्राचे प्रतिनिधी आहात, चॅनलचे प्रतिनिधी आहात, संपादक आहात, तर तुम्हाला डायरेक्ट अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्यापर्यंत जायला काय हरकत आहे? काय हरकत आहे की का हो, काय आहे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ केव्हा स्थिर होईल, काय होईल, त्यांना कधी काय विचारायला काय हरकत आहे? पत्रकारिता ही या पद्धतीची असते आणि त्या पद्धतीची पत्रकारिता वाहिन्यांचे प्रतिनिधी का करत नाहीत? टीव्हीच्या पडद्यावर बसलेले, कॅमेऱ्यामध्ये, स्टुडिओमध्ये बसलेली जे काही मंडळी असेल, अँकर, ही जे काही माहिती तिकडून फेकली जाते ती फक्त सूत्रांची माहिती. या सूत्रांच्या माहितीनुसार तब्बल 10 ते 11 दिवसापासून राज्यातील तमाम दर्शकांना पागल करणं सुरू आहे, पागल. अजून विश्वसनीय सूत्राची कुठलीच माहिती नाही किंवा ते जे काही ते सूत्रच आहेत, साधं सूत्र, भारी सूत्र, विश्वसनीय सूत्र. हे सूत्र आले कुठून खऱ्या अर्थानं? या 2-4 महिन्यामध्ये खूप सूत्र मंडळी महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. माझ्यासारख्याकडून काही ऐकलं की तो माझ्यापेक्षा कमी शैक्षणिक पात्रता असलेला किंवा साधा विश्लेषक तो त्यावर सांगते आणि त्यावर मग अजून सूत्र तयार होतात. म्हणजे तो सांगते सूत्राकडून आलेली माहिती, आता त्याचं सूत्र मी असतो आणि माझं तरी मी कुठेतरी ऐकलेलं असते. पण खऱ्या अर्थानं वाहिन्यांचे प्रतिनिधी जे आहेत, ज्यांचे स्वतःचे मोठे मोठे चॅनल आहेत की जे दिल्लीश्वराला सुद्धा बूम लावून बोलवू शकतात की सांगा तुमचं काय म्हणणं आहे, खरं म्हणजे राज्यातील तिन्ही जे काही मंत्री आहेत, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, यांना दिल्लीत गेल्याशिवाय यांची होत नाही, ताण भागत नाही. खरं म्हणजे अजितदादा पवार आणि शिंदेंना काय काम आहे दिल्लीत? यांचा कोणता गॉडफादर दिल्लीत आहे? देवेंद्र फडणवीस ठीक आहे, त्यांचे गॉडफादर हे सगळे दिल्लीत आहेत बसलेले आणि तिथून ते त्यांच्यापुरतं बोलवू शकतात. पण हे दोघंही उठसूट उठसूट दिल्लीला कशासाठी जातात? अरे तुम्हाला तुमचे मंत्री ठरवायचा अधिकार तुम्हाला नाही काय? तेही अमित शहांना आणि मोदींना विचारावं लागते काय? एवढी लाचारी महाराष्ट्राने आतापर्यंतच्या इतिहासात मंडळी कधीच बघितलेली नाही. तुम्ही तुमचे आमदार कोणाला मंत्री करता ठरवा ना. भारतीय जनता पक्षामध्ये कोणाला कुठं उचलायचं आहे, कोण्या दगडाला शेंदूर लावायचा आहे आणि कोण्या एखाद्या महादेवाला दगड करायचा आहे हे ते ठरवतील. पण तुमच्यामधले तुम्हाला कोणाला शेंदूर लावायचा हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, एकनाथराव शिंदेना नाही, अजितदादांना नाही, तेही त्यांच्या मागं दिल्लीला धावतात. त्यामुळे राज्यातील लोकांना, मतदारांना हे वाटते की अजित पवारांचा कोण आहे दिल्लीला वाली? अजित पवार कशाला दिल्लीला जातात? अजित पवारांचे आमदार दिल्लीतून ठरले होते का? एकनाथराव शिंदेचे आमदार दिल्लीतून ठरले होते का? नाही. पण मंडळी, या दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांची फार मोठी सतरंजी अटकलेली आहे. त्यामुळे यांना त्यांचा कोणी नसताना, यांचा कोणी मायबाप दिल्लीत नसताना सुद्धा हे त्यांना मायबाप समजून राहिले आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं आयतं फालून राहिलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जेवढे म्हणतील तेवढे मंत्री, तेवढ्या आमदारांना ते मंत्री देतील आणि तुम्हाला एवढे एवढे तेवढेच घ्यावे लागतील, खाते अमुक म्हणते आम्ही जे देतो तेच घ्यावे लागतील, नाही तर तुमचं कुठं काही दळं नाही. अशा परिस्थितीमध्ये राज्यातलं सध्याचं मंत्रिमंडळ आज उद्या परवा ठरवापर्यंत होत आहे. म्हणजे आज गुरुवार 12 तारीख, 13 14 म्हणजे 14ला राज्याचं मंत्रिमंडळ होईल अशी शक्यता आहे आणि 16पासून अधिवेशन सुरू होणार आहे. मी तर असं म्हणतो, सरकारला सध्या अडचणीत आलं की अधिवेशन हे 16 तारखेच्याही पुढे जर ठरवलं असतं तरी चाललं असतं, कारण आता राहिलेल्या 2-3 दिवसामध्ये यांना मेळ आणायचा आहे आणि कुठलाही मेळ सध्या आलेला नाही मंडळी, कुठलाही मेळ नाही. कोणी एखाद्या आमदाराने सांगावं की मी अमुक मंत्री आहे म्हणून, मी शर्यतीवर सांगतो, शब्देवर सांगतो, एकाही आमदाराला अजून सांगता येणार नाही की मी मंत्री आहे म्हणून. कित्येकांची कान उघडणी होते आहे, कित्येकांचे दर्जा तपासल्या जाणार आहेत, कित्येकांच्या क्राईम रिपोर्ट तपासल्या जाणार आहेत, कित्येकांचं चारित्र्य तपासल्या जाणार आहे. आणि अशामधून या 200मध्ये जवळपास 40 आमदार ज्यांना मंत्री करायचं आहे ते तपासायचं असेल तर हमाम में सब नंगे, तुम्हाला जर मी तपासून सांगितलं की यांच्यावर असे गुन्हे आहेत त्यामुळे तुम्ही थांबा, तर तो थांबणारा म्हणेल मी तर थांबतो पण यांच्यावर पहा किती गुन्हे आहेत. कारण राज्यामध्ये राज्य करणारी जी मंडळी आहे ते सर्वसाधारणपणे असा तशी व्यक्ती, साधू संतांचं राजकारण नाही. साधू संत विधानसभेत पोहोचू शकत नाहीत किंवा यामध्ये एखाद्या कोणी साधू संत नाही. हे सगळे क्रिमिनल रिपोर्ट किंवा क्रिमिनल डायरीमध्ये त्यांचे नाव आहेत असे लोक आहेत. कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये कोणा ना कोण्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जवळपास 90% आमदार हे कुठेतरी दोषी आहेत. पण या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात, अजून न्याय, अजून आरोप सिद्ध झाला नाही, त्यामुळे ते स्वतःला क्लीन चिट देत देत मी फार चांगला असं सांगत आहेत. आता तर नेमकं अजून दुसरं सूत्र झालं सुरू की ज्यांनी 3-3 4-4 वेळा मंत्रिपद घेतलेलं आहे, 2-2 वेळा घेतलेला आहे, कमीत कमी 2 वेळा, त्यांना मंत्रिपद नाही. आता सांगा मंडळी, पहिल्यांदा दुसऱ्यांदा मंत्रिमंडळात घेतल्यानंतर पहिल्या वेळेस अनुभव नसते, दुसऱ्या चांगला अनुभव येते आणि चांगला अनुभव आला की त्याला घरी जावं लागते. त्यामुळे हे जे जुने खोळं आहेत हे किती नाराज होणार आहेत. आणि नवे नवे जे जे आहेत की आम्हाला मंत्री पाहिजे, आम्हाला मंत्री, आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा चौथ्यांदा पाचव्यांदा सहाव्यांदा सातव्यांदा आलो तरी आमचं अजून कोणी काही नाही, वाली नाही, आमच्यासाठी कोणीच खुर्ची लाल दिवा दाखवत नाही, तर ते सुद्धा प्रचंड आसुसलेले आहेत. कोट शिवून तयार आहेत, फेटे बनवून तयार आहेत आणि कोण त्या दिवशी 14 तारीख उजळते यासाठी ते तयार आहेत. त्यामुळे यांच्यामध्ये सुद्धा बेबनाव आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या खुर्चीवर कोण चढेल किंवा त्या दिवशी कोणाला बोलावल्या जाईल इथपर्यंत अशक्यता आहे की असं वाटतं की यानंतर आता यांचं नाव येईल किंवा हा व्यक्ती खरंच याच्या लायक वाटतो, पण तो कधीचाच नालायक केलेला असेल वरिष्ठांनी. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्यामध्ये राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार आणि तोही 43 मंत्र्यांचा, फक्त 3 मंत्र्यांचा विस्तार झाला, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. आणि हे 2 जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा आणि एकनाथ शिंदे, हे जवळपास 10 ते 11 दिवसापासून बिनखात्याचे मंत्री देश पाहून राहिला की तुम्ही मंत्री आहात पण खातं कोणतं तुम्हालाही माहीत नाही, आम्हाला तर नाहीच नाही माहीत, तुम्हालाही माहीत नाही. खरं म्हणजे ज्या दिवशी या मुख्यमंत्र्याचा शपथविधी, उपमुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला, तो एवढा मोठा करोडो रुपये किमतीचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमातच जर निदान निदान अर्धे मंत्री 20 20 20चा तरी त्यांनी त्यावेळी दिवशी जर शपथविधी घेतला असता तर आज रोजी राज्यातली परिस्थिती जी अशा पद्धतीची भाषणावर झालेली आहे की जी फक्त सूत्रांची शक्यता आहे, सूत्र आहेत, अशा पद्धती राहिली नसती. आणि 3 दिवसावर येऊन पडलेलं अधिवेशन, आणि या अधिवेशनामध्ये ठीक आहे विरोधी पक्ष आज नसल्यागत आहे, त्यामुळे तुम्हाला कोणी काही पाहिजे तेवढे प्रश्न विचारणार नाही. आणि अधिवेशन आहे तर 5-7 दिवसाचं एक आठवड्याचं अधिवेशन आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेल की हे तिघं जे आहेत किमान अजितदादा पवार आणि शिंदे यांच्याकडे खाते देऊन टाकून अधिवेशन आटपले शकते ना. कशाला 20 मंत्र्यांना आमदार करायचं आहे, आमदारांना मंत्री करायचं आहे, त्यावरही भागून जाईल. कारण मागचा इतिहास असा आहे की अर्ध्या मंत्रिमंडळाच्या संख्येवर आपण महाराष्ट्र चालवलेला आहे ना. आणि आता हिवाळी अधिवेशन जर भागवायचं आहे तर तुमच्या तिघांच्या भरवशावर भागते ना, विरोधक तर तुम्हाला काही विचारणारच नाहीत, काहीच विचारणार नाहीत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये 14 तारखेला ज्यांना कोणाला उजवायचं आहे, बातम्या चालू आहेत, अमुक जिल्ह्यातून टमुक होईल, त्यानंतर पालकमंत्र्यामध्ये वाद होतील, 26 जानेवारी पुढे येते, 26 जानेवारीला ध्वजारोहणाला जिल्ह्याच्या स्तरावर कोणते कोणते पाठवले जातील ही परिस्थिती आहे. त्यामुळे प्रचंड अशी सामना, संकटाचा सामना हा सध्या सरकारला करावा लागत आहे. जरी 100% तुमचे मंत्री आले, सरकार आलं, तरीही एवढं असताना अतिसंतती कुळाचा नाश जशी परिस्थिती असते, त्यामुळे एवढे सर्व मुलं बाळं असून त्या आईवडिलांचा वाली कोण नसते तशी परिस्थिती, किंवा एवढी मोठी संपत्ती असताना त्या संपत्तीची वाताहत होते, तशा पद्धतीची परिस्थिती सध्या राज्यामधल्या शिंदे, फडणवीस आणि अजितदादा पवारांची झालेली आहे असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून sakshidar या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.